ते पाहणी करतायत. शिवकालीन गाव वसलेलं दिसतंय, त्याची
माजी नगरसेवक विकासजी पाटील, जिल्हा परिषद सदस्य महेंद्र जाफडेकर, सर्व मंडळी इथे दिसत आबा घोष आहेत.
तर छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे आणि म्हणून सर्वप्रथम या जयंतीच्या निमित्तानं उपस्थित सर्व शिवभक्तांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि आपल्याला आठवत असेल की विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण आपण केलं होतं.
आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवसृष्टीचा दुसरा टप्पा हा पूर्ण झालेला नव्हता आणि त्याचा लोकार्पण सोहळा आज अजितदादांच्या हस्ते होतोय. मला असं वाटतं की आपल्या कोकणामधली ही सगळ्यात मोठी शिवसृष्टी आहे. अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बांधायचा संकल्प महाराष्ट्र शासनाने केलेला होता, परंतु तो कधी पूर्ण होईल याची कल्पना मला नाही. परंतु दादा, मला मनापासून सांगताना आनंद होतो की अरबी समुद्राच्या बाजूचा छत्रपती शिवाजी महाराजांचा देशातला पहिला पुतळा हा रत्नागिरीमध्ये आम्ही उभा केलेला आहे, हे सांगताना मला मनापासूनचा आनंद होतोय.
मी आज ह्या शिवसृष्टीच्या उद्घाटनाच्या निमित्तानं सांगतो, मी अर्थसंकल्पात पण सांगितलेलं आहे, असं छत्रपती संभाजी महाराजांचं संगमेश्वरला स्मारक करून दाखवतो की तुम्हा सर्व शिवप्रेमींना त्याच्यामध्ये शंभू महाराजांच्या संदर्भामध्ये एक अभिमान, आदर असं वाटणाऱ्या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांना एक अभिमान वाटला पाहिजे. इतकं सुंदर अशा पद्धतीचं तिथं स्मारक केलं जाईल. ते एक पर्यटनाचं आणि शौर्य गाजवणारा राजा हा कसा होता, योद्धा कसा होता, हे पुढं पिढ्यानपिढ्या सगळ्यांना समजलं पाहिजे. तिथली सगळी मंदिरं असतील, तिथं हेरिटेज काम त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. मी आधी.